CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
Kavathemahankal नगरपंचायतीमार्फत शहरामध्ये घरपट्टी पाणीपट्टी वसुलीसाठी वसुली कर्मचारी यांच्यामार्फत वसुली सुरू आहे. कवठेमहांकाळ नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांच्या आदेशाने प्रशांत होनराव, स्वाती अंबी, प्रमोद पाटील, वसुली लिपिक जालिंदर माने, नरेश वाघमारे, गणेश पावसकर, भानुदास पाटील, झाकीर सावनूरकर, दादासो झुरे, आरोग्य कर्मचारी यांच्याकडून शहरातील घरपट्टी पाणीपट्टी वसुलीसाठी कडक मोहीम राबवणं सुरू आहे. कवठेमहांकाळ शहरातील सुज्ञ नागरिकांनी आपली असणारी घरपट्टी पाणीपट्टी मार्च 2024 अखेर भरून आपल्यावरील कटू कारवाई टाळावी असं आवाहन नगरपंचायतीमार्फत करण्यात येत आहे.
पाठवले.